पण शिस्तीत लग्न म्हटल्यावर आधी पत्रिका जुळवावी लागते. लग्न झाल्यावर सत्यनारायणची पूजा, जागरण गोंधळ, देवदर्शन हे सगळं झाल्यावर मग हनीमूनला जाता येतं. एवढ्या सगळ्या विधी केल्यावर त्या नवीन जोडप्यामध्ये हनीमूनचा उत्साह राहतो का? बरं, त्यातल्या त्यात तिकडे हनीमूनला गेल्यावर काहींचे कडाक्याचे भांडणं होतात, जोरदार. कदाचित एकमेकांना एकमेकांचा भूतकाळ सांगत असतील. पळून जाऊन लग्न Vs शिस्तीत लग्न. आज फार महत्त्वाचा विषय हाती घेतला आहे, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. पळून जाऊन लग्न करण्यात सगळ्यात जास्त फायदा आहे असं मी म्हणत नाही, पण यामध्ये खर्च कमी लागतो. महागडे कपडे घ्यायची गरज पडत नाही, मोठा लॉन्स लागत नाही, डी जे नाही, अन्नदानाचा खर्च नाही, घर नसलं तरी चालतं, नोकरी नसली तरी चालते, इज्जत नसली तरी चालते. मग खाणार काय? एकमेकाचं प्रेम. नुसत्या प्रेमानं पोट भरत नसतं. मग मग असा विचार जेव्हा डोक्यात येतो तेव्हा शिस्तीत लग्न करावं लागतं. पण इथं खर्च खूप अवाढव्य आहे. जे पळून जाऊन लग्न करतात तेव्हा त्यांचा फक्त एकमेकांना हार घालताना फोटो व्हायरल होतो, त्यावरून कळतं की यांनी लग्न केलं. पण शिस्तीत लग्न करणाऱ्याला आधी साखरपुडा करावा लागतो, त्यानंतर एक ते दीड लाख रुपये खर्च करून प्री वेडिंग करावी लागते, मग त्यानंतर हळद आणि लग्नाचा खर्च वेगळा पडतो. पळून जाऊन लग्न केलं तर ना बूट चोरी जाण्याचं टेन्शन, ना कानपिळीचं टेन्शन. इकडे मात्र बूट चोरी गेल्यावर त्याला वेगळे पैसे द्यावे लागतात. म्हणजे बूट विकत आणायचा नवरदेवाने आणि आपल्या डोळ्यादेखत चोरायचं नवरीकडच्यांनी, आणि मग आपल्याच बुटासाठी आपण त्यांना पैसे पण द्यायचे. बरं, तो बूट असतो फार तर फार हजार रुपये जोडी, हे मात्र एकाच बुटाचे पाच हजार मागतात. आणि ते कानपिळीला तो नवरीचा दीडशे आणा भाऊ, नवरदेवाचे कान पिळणार, त्याने कान सोडा म्हणून त्याला वेगळे पैसे द्यावे लागतात. असो, या गमती जमतीमुळेच लग्नामध्ये आनंद टिकून राहतो. पण मग त्याच नवरदेवाला पुढे आयुष्यभर नवरीचे त्याच कानाने पिळलेले टोमणे ऐकावे लागतात. माझ्या बापानं हे केलं, माझ्या बापानं ते केलं.
जस काय नवरदेवाकडे लोक फक्त नवीन कपडे घालून आलेले असतात, त्यांचं काहीच योगदान नसतं का हे लग्न पार पाडण्यात? हां, पळून जाऊन लग्न केलं तर कोणाच्या मानपणाचा प्रश्नच येत नाही. ही आत्या रुसली, तो मामा रुसला, तो चुलता रुसला, तो दाजी रुसला, अजिबात नाही. शिस्तीत लग्नच नाही म्हटल्यावर रुसा फुगीच येत नाही. आणि आता बऱ्याचदा या शिस्तीतल्या लग्नामध्ये एखाद्याला गंध लावायचा किंवा टोपी घालायची राहून जाते. प्रत्येक लग्नामध्ये असा एखादा पाहुणा असतोच. मग तोच पाहुणा अख्ख्या लग्नात ज्याला भेटेल त्याला चुगला सांगत बसतो. हे या लोकांना काही रीतभात आहे का नाही? ह्या लोकांना काही रीतभात आहे का नाही? काही मानपान नावाचा प्रकार आहे का नाही? अक्कल नाही ह्या लोकांना. तो मुद्दा मी बोट आपटत असतो. त्याला सांगायचं असतं, मला कोणी गंध लावला नाही, मला टोपी घातली नाही. अशीच एक बाई या लग्नामध्ये पण दिसून येते. लग्न लागल्यावर ती मुद्दाम आपल्यासमोर येते. छान झालं बरं का लग्न, मस्त झालं, चला येते मी. मग आपण म्हणतो हो हो सावकाश जा. पंधरा वीस मिनिटांनी पुन्हा ती बाई आपल्यासमोर येते, परत तेच, येते हा मी. आपण परत म्हणतो सावकाश जा. ती बाई जातच नाही हो, तिला साडी मिळत नाही ना. तिने केलेल्या आहेराच्या बदल्यात तिला साडी हवी असते, म्हणून ती परत परत आपल्यासमोर येते. बरं तिला साडी दिली तर तिची वेगळी घालमेल सुरू असते. अख्ख्या मंडपभर तिचं लक्ष असतं, कोणाला कोणती साडी दिली, मला हलकी दिली, तिला भारी दिली. बाई तू जा ना घरी. आहेर करते एकशे अकरा रुपयांचा आणि तुला साडी पाहिजे पाचशे रुपयाची. हा भव्य दिव्य खर्च काय कमी असतो का तिला पाचशे साडी द्यायची? चुकीचं आहे. पळून जाऊन लग्न केलं तर असे लोचे घडतच नाही, अजिबात नाही. पळून जाऊन लग्न करणाऱ्याला पत्रिका पण जुळवावी लागत नाही आणि लग्न झाल्यावर लगेच हनीमूनला पण जाता येतं. पण शिस्तीत लग्न म्हटल्यावर आधी पत्रिका जुळवावी लागते. लग्न झाल्यावर सत्यनारायणची पूजा, जागरण गोंधळ, देवदर्शन हे सगळं झाल्यावर मग हनीमूनला जाता येतं. एवढ्या सगळ्या विधी केल्यावर त्या नवीन जोडप्यामध्ये हनीमूनचा उत्साह राहतो का?
अजिबात नाही. पण पण या विधीच आपल्या संस्कृतीचं खरं दर्शन घडवतात. त्या विधींशिवाय लग्नात मजा नाही. बरं, त्यातल्या त्यात तिकडे हनीमूनला गेल्यावर काहींचे कडाक्याचे भांडणं होतात, जोरदार. कदाचित एकमेकांना एकमेकांचा भूतकाळ सांगत असतील. काहींचे एवढे कडाक्याचे भांडणं होतात की येताना हनीमूनच्या गोड आठवणींऐवजी घटस्फोटाचा निर्णय घेऊन येतात. मग दहा दिवसांच्या या वैवाहिक आयुष्यात दोन कुटुंब उद्ध्वस्त होतात. लग्नाचा सगळा खर्च पाण्यात गेला. पण सगळ्यांच्याच बाबतीत असं घडतं असं नाही, क्वचित प्रसंगी असं घडतं. शिस्तीत लग्न करताना मुलगा मुलगी यांची चांगली पारख झाली पाहिजे, त्यांच्यातील चांगल्या गुणांची ओळख झाली पाहिजे. लग्न करण्यासाठी पैसा, इस्टेट, संपत्ती मॅटर करत नाही. स्टेटमेंट आहे माझं. दोघांचा एकमेकांवरचा विश्वास, एकमेकांसाठी आयुष्यभराची साथ महत्त्वाची असते. पण पळून जाऊन लग्नातही मोठी रिस्क आहे. दोन कुटुंबांच्या विरोधात घेतलेला निर्णय सार्थकी लावावा लागतो. मागचा पुढचा विचार न करता उचललेलं पाऊल आयुष्यभर योग्य मार्गावर ठेवावं लागतं. पळून जाऊन लग्न केल्यात आशीर्वाद मिळत नाहीत, विधी होत नाहीत, मंगल मंत्रे कानी पडत नाहीत. कानी पडतात त्या फक्त बदनामीच्या कथा. कानी पडतो फक्त आईवडिलांच्या अपमानाचा आक्रोश. मी म्हणत नाही की पळून जाऊन लग्न करू नये. जोडीदार जर परिपूर्ण आणि योग्य असेल तर घरच्यांच्या विरोधात केलेलं लग्न ठीक. पण जोडीदार योग्य असूनही फक्त घरच्यांसाठी दुसरीकडे लग्न केलं तर त्याचा आयुष्यभर त्रास होतो. आणि मुलीकडच्या लोकांना एक सांगावंसं वाटतं, आपल्या मुलीचं सुख कशात आहे ते आधी बघा. तिच्या सासरी संपत्ती किती आहे हे बघू नका. मुलगा कमावत आहे, बाकीच्या व्यसनांपासून दूर आहे तर मुलगा ओके. बाकी त्यांचा संसार त्यांना साकार करू द्या. त्यांच्या स्वकष्टाने, त्यांच्या स्वकष्टाने, त्यांच्या एकमेकांच्या आधाराने त्यांचा अस्तित्व त्यांना साकार करू द्या. आणि सांगायचं झालं तर लग्न शिस्तीत करा अथवा पळून जाऊन करा, फक्त शेवट गोड झाला पाहिजे. असो, हे एक पात्री स्किट आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यानंतर आपण अजून भारी विषयावर हसणार आहोत. तोपर्यंत पुन्हा भेटूया. Thank you.